नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी Manoj Jarange Patil यांनी सुरू केलेले उपोषण आज स्थगित करण्यात आले आहे. Manoj Jarange Patil यांनी शनिवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उपोषणाचे हत्यार उपसलं होतं. मनोज जरांगे हे सातव्यांदा उपोषणासाठी बसले होते. त्यांनी आंतरवाली सराटीत उपोषण सुरू केलं होतं. गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेले हे उपोषण आज अखेर स्थगित झाले. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या उपोषणाला मोठं यश मिळालं आहे. त्यांच्या अनेक मागण्यांपैकी चार मागण्या सरकारने मान्यही केल्या आहेत. मनोज जरांगे यांनी सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळे सोयरे अंमलबजावणी तातडीने करा, शिंदे समितीला तातडीने मुदतवाढ द्या, कक्ष सुरू करा, वंशावळ समिती गाठी गठीत करा, शिंदे समिती मनुष्यबळ वाढवा, संख्याबळ द्या, नोंदी सापडलेल्या लोकांना प्रमाणपत्र द्या, अशा मागण्या त्यांनी सरकारपुढे ठेवल्या होत्या. यातील काही मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. याचे पत्र त्यानुसार मनोज जरांगे यांच्या चार मागण्या मान्य करत करण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे यांच्या चार मागण्या मान्य. कुणबी नोंदी नोंदणी शोधण्यासाठी माजी न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात येईल. हैदराबाद, बॉम्बे, सातारा गॅझेट लागू करण्याबाबत माजी न्यायमूर्ती शिंदे समितीकडून अभ्यास करण्यात येईल व त्यानुसार शासन स्तरावर पुढील कार्यवाही करण्यात येईल. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याच्या कारवाई कारवाईस गती देण्यात येईल. कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेला केलेला कामा कक्षामार्फत कार्यवाही पुढे चालू राहील. आम्ही सगळे सोयऱ्यांच्या विषयी सोडणार नाही. त्यावर आक्षेप असल्याने साध साध्य होत नाही, पण ते दोन ते तीन महिन्यात ते करा. आता केलं नाही तर मुंबईला जाऊ. मी पावणे दोन वर्ष झाले सर्व सहन करत आहे. मी आंदोलन स्थगित करत आहे, संपवत नाही. मला शंभर टक्के वाटते की फडणवीस मराठ्यांशी बेईमानी करणार नाहीत, असे मनोज jarange patil म्हणाले. शिंदे समितीचे काम बंद झाले होते, ती समिती लगेच सुरू करावी, त्यात चिकट अटी घालू नका. शिंदे समिती केवळ मराठवाडा नाही तर राज्यभर काम करणार आहे. बीड आणि धाराशिव जिल्हा अधिकारी यांना बडतर्फ करण्यात यावे. वंशावळ समिती गठीत करा. मोडी लिपी अभ्यासकांना सरकारने पैसे न दिल्याने काम बंद केले होते, त्यामुळे मोडी अभ्यास नेमा. त्र्यंबकेश्वर राक्षस भवन अभिलेख तपासा. आंदोलकावर दाखल झालेला झालेला केसेस परत घ्या. ड ई डब्ल्यू एसच्या मुलींनी जे ॲडमिशन घेतले ते तसेच ठेवावे, अशा अनेक मागण्याही मनोज जरांगेंनी बोलून दाखवल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.